नमस्कार मित्रांनो, इतिहास शिक्षक महामंडळ महाराष्ट्र यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेला निबंध आता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. निबंधाचं शीर्षक आहे सामाजिक विकासासाठी आवश्यक घटक व सामाजिक गुणांची जोपासना. सुरू करूयात. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगानुसार प्रत्येक माणसाने एकमेकाला जर योग्य ते सहाय्य केले तर अवघा समाजच सुपंथाला लागेल आणि सर्व समाज सुखी व समृद्ध होईल. माणूस हा मुळातच एक सामाजिक प्राणी. अगदी अश्मयुगापासूनच माणसाला कळपात राहायची सवय आहे. आपल्या सहकाऱ्यांवर किंवा समाजावर काही संकट आलं की प्राचीन काळापासूनच माणूस एकवटून सर्व संकटांचा सामना करायला सज्ज होतो. एकटा माणूस आयुष्यात सर्व काही साध्य करू शकत नाही. प्रत्येक माणसाला समाजातील प्रत्येक घटकाची कुठल्या ना कुठल्या प्रकारची मदत ही लागतेच. समाजच माणसाला घडवतो. समाजाचा विकास झाला की आपला विकास आपोआपच होतो. समाजातील प्रत्येक परिस्थितीचा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या प्रकारे परिणाम हा घडतच असतो. त्यामुळेच माणूस समाजापासून स्वतःला कधीच अलिप्त करू शकत नाही. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये म्हटले आहे, हे विश्वची माझे खरं. त्यांनी विश्वालाच एक कुटुंब मानलं आहे. जसं प्रत्येकाचं घर हे एक कुटुंब आहे, तसेच समाजाला देखील आपण आपलं एक मोठं कुटुंबच मानलं पाहिजे. प्रत्येकाला समाजाचं काहीतरी देणं हे लागतंच. त्यामुळे समाजाचा विकास करणं हे आपलं एक मुख्य कर्तव्यच आहे. सामाजिक विकास म्हणजेच समाजातील प्रत्येक घटकाचा विकास. सामाजिक घटकांमध्ये माणूस, इतर प्राणी, आपला परिसर, पर्यावरण, आपली नैसर्गिक साधनसंपत्ती, कृत्रिम साधनसंपत्ती या सर्वांचा समावेश होतो. सामाजिक विकास करताना आपल्याला या सर्व घटकांचा विचार करणं गरजेचं आहे.
समतोल सामाजिक विकास साधण्यासाठी अनेक घटकांची आवश्यकता असते. त्यातील सर्वात मुख्य घटक म्हणजे सर्वांच्या मनामध्ये समाजाविषयी आपुलकीची भावना असणे. आपण भारताची प्रतिज्ञा म्हणताना भारत माझा देश आहे असं म्हणतो, आपला देश म्हणत नाही. कारण ज्यावेळी आपण भारत माझा देश असं म्हणतो तेव्हा आपल्याला आपला देश अजून जास्त जवळचा होऊन जातो. म्हणूनच समाजाला देखील आपण माझा समाज असंच संबोधलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला समाजाविषयी अजून जास्त आपुलकी निर्माण होईल आणि आपण समाजातील प्रत्येक घटकाची जास्त आपुलकीने काळजी घेऊ. प्रत्येकाच्या मनामध्ये समाजाविषयी आपुलकीची भावना निर्माण करण्यासाठी आणि सामाजिक विकासासाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे. बालपणापासूनच शालेय शिक्षणामार्फत सर्व मुलांमध्ये सामाजिक विकास हे आपले एक मुख्य कर्तव्यच आहे ही भावना आपण रुजवली पाहिजे. त्यामुळे जसजशी मुलं मोठी होत जातील तसतशी सामाजिक विकासाची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये अजून घट्ट होत जाईल. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला न्याय, नैतिकता, नीतिमत्ता, कर्तव्य, निष्ठा, सामाजिक जबाबदारी यांसारखी मुख्य नीतिमूल्य मुलांना शिकवता येतील. सध्याच्या शालेय शिक्षणात देखील मूल्य शिक्षणाच्या मार्फत चांगली मूल्य मुलांना शिकवली जातातच, पण सामाजिक जाणीवेचे शिक्षण फक्त एका तासासाठी किंवा फक्त अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून न शिकवता शाळांमध्ये सामाजिक जाणीवेविषयी विविध प्रात्यक्षिक उपक्रम राबवले गेले पाहिजेत. जसे की समाजातील एखादा छोट्या समस्येविषयी मुलांकडून समाधान शोधून काढणे व त्यांच्याकडून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करून घेणे. शाळेमध्ये जसे क्रीडा महोत्सव, वेशभूषा स्पर्धा आणि इतर अनेक दिवस साजरे केले जातात, त्याचप्रमाणे सामाजिक जाणीवेविषयी देखील एखादा महोत्सव किंवा दिवस साजरा केला जावा, ज्यामुळे शिकवलेल्या सामाजिक गुणांचा मुले प्रत्यक्षात उपयोग करतील आणि आपल्या दैनंदिन आयुष्यात देखील मुलांना समाजाची काळजी घेण्याची सवय लागेल. तसेच सर्वजण आयुष्यभर ही सामाजिक मूल्य जोपासतील.
स्वच्छता आणि स्वच्छ जीवनशैली हा सामाजिक विकासासाठी आवश्यक असणारा अजून एक महत्त्वाचा घटक. स्वच्छता व स्वच्छ जीवनशैलीच्या माध्यमातून समाजात स्वस्थ वातावरण निर्माण होईल, सर्वांचे स्वास्थ्य उत्तम राहील, ज्यामुळे विविध रोगराईंपासून समाजाला मुक्ती मिळेल व आपला स्वस्थ समाज जास्तीत जास्त प्रगतीसाठी सज्ज होईल. म्हणूनच समाजात सतत स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे उपक्रम राबवणे आवश्यक आहे. आपला निसर्ग आणि नैसर्गिक साधनसंपत्ती अत्यंत महत्त्वाची आहे, ज्याची प्रत्येकाने जातीने काळजी घेतलीच पाहिजे. विविध आधुनिक विकासाची कामे करताना पर्यावरणाकडे दुर्लक्ष करणे संपूर्ण समाजासाठी घातक आहे, ज्याचे दुष्परिणाम आपल्या सर्वांनाच सोसावे लागतील. म्हणूनच विकासाची कामे करताना पर्यावरणातील प्रत्येक गोष्टीची आपण योग्य ती काळजी घेतलीच पाहिजे. आपल्याला समतोल सामाजिक विकास साधला पाहिजे, जो आपल्यासोबतच आपल्या निसर्गाला देखील समृद्ध करेल. आर्थिक विषमता हा सामाजिक विकासातील एक मोठा अडथळा आहे. सध्याच्या समाजात काही जण अतिश्रीमंत आहेत तर काही अतिगरीब. काही लोकांना अन्न, वस्त्र, निवारा यांसारख्या मूलभूत गरजा भागवणे देखील अशक्य आहे, तर काही जणांकडे इतकी अमाप संपत्ती आहे की जी त्यांना पिढ्यानपिढ्या संपणार नाही. असं म्हणतात की समाजातील दहा टक्के लोकांकडे समाजातील पंच्याऐंशी टक्के संपत्ती आहे आणि उरलेल्या नव्वद टक्के लोकांकडे फक्त पंधरा टक्के संपत्ती आहे. समाजातील फार मोठा वर्ग हा आर्थिकरित्या दुर्बल आहे. या आर्थिकरित्या दुर्बल वर्गाला त्यांच्या मूलभूत गरजा भागवणे देखील अशक्य आहे. त्यामुळे ते समाजातील इतर गोष्टींकडे लक्ष देऊ शकत नाहीत. आणि जर समाजातील मोठा वर्ग आर्थिकरित्या दुर्बल राहिला तर आपल्याला समतोल सामाजिक विकास साधणे अशक्य आहे. म्हणून आपल्याला गरिबी आणि श्रीमंतीमधील अंतर शक्य तितके कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यासाठी सर्वांसाठी रोजगाराच्या आणि व्यवसायाच्या नवनवीन संधी सतत निर्माण केल्या पाहिजेत. सहानुभूती आणि संवेदनशीलतेची भावना माणसाला गरजू लोकांची काळजी करणे शिकवते, ज्यामुळे माणूस समाजातील गरजवंतांची मदत करायला नेहमी सज्ज होतो. त्यामुळे कोणीही मागे पडत असल्यास, अडचणीत आल्यास समाज त्याला सावरतो व त्यामुळे सर्वांचाच समतोल विकास साधायला मदत होते. म्हणून सहानुभूती आणि संवेदनशीलतेची भावना हा सामाजिक विकासासाठी एक आवश्यक घटक आहे.
सामाजिक विकासासाठी संघटनात्मक कामाची जास्त गरज असते. सर्वांनी संघटित होऊन केलेले कोणतेही काम जास्त चांगले होते आणि खूप चांगले बदल घडवून आणते. म्हणूनच सामाजिक विकासासाठी चांगले संघटन निर्माण करणे आणि लोकांमध्ये चांगले संघटन कौशल्य रुजवणे खूप गरजेचे आहे. वर नमूद केलेल्या आणि सामाजिक विकासासाठी आवश्यक असणाऱ्या घटकांसाठी विविध सामाजिक गुणांची जोपासना करणे आवश्यक आहे, जसे की परोपकार, आपुलकी, प्रेमभावना, दानशूर वृत्ती, एकमेकांबद्दल आस्था, सर्वांगीण विकासाची भावना, सांघिक भावना, चांगले नेतृत्वगुण, न्याय, नैतिकता, नीतिमत्ता, कर्तव्य, निष्ठा, सामाजिक जबाबदारी इत्यादी. आणि अगोदर म्हटल्याप्रमाणे हे सर्व गुण प्रत्येक व्यक्तीच्या मूळ स्वभावात बिंबवण्यासाठी बालपणापासूनच आपल्या मुलांना योग्य ते शिक्षण दिले पाहिजे. त्यासाठी शालेय अभ्यासक्रमात या सर्व गोष्टींचा योग्य तो समावेश केला पाहिजे. याशिवाय आपल्या दैनंदिन आयुष्यातील काही वेळ आपण सामाजिक विषयांसाठी राखून ठेवला पाहिजे. सामाजिक जागरूकतेचे विविध उपक्रम समाजात वारंवार राबवले गेले पाहिजेत. एकंदरीत समतोल सामाजिक विकास साधणे हे एक सांघिक काम आहे. ही एक सामूहिक जबाबदारी आहे. प्रत्येक माणसाचे हे एक आद्य कर्तव्यच आहे. आणि म्हणूनच सामाजिक विकासासाठी वर नमूद केलेल्या घटकांची आणि सामाजिक गुणांची जोपासना आपण सर्वांनी मिळूनच केली पाहिजे. धन्यवाद.